पुलाचं काम करणारे कामगार झोपेत असताना टिप्पर चालकाने टाकली पत्र्याच्या शेडवर टिप्परमधील वाळू. वाळूच्या वजनाने अंगावर शेड कोसळून झोपेत असलेले पाच कामगार जागीच ठार. जाफराबाद तालुक्यातील पासोडी चांडोळ रस्त्यावरील दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. पत्र्याच्या शेडवर वाळूचा टिप्पर खाली केल्याने पाच मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील पासोडी शिवारात घडली आहे. जाफराबाद तालुक्यातील पासोडी चांडोळ रोडवर पूल बांधण्याचे काम चालू आहे. या कामासाठी सिल्लोड येथून काही मजूर आले आहेत. काल दिवसभर पुलाचे काम करून रात्री पाच कामगारांनी विसावा घेण्यासाठी पासोडी चांडोळ रस्त्यावर पत्र्याचे शेड बांधले आणि त्याखाली पाच कामगार झोपलेले असताना रात्रीच्या वेळी वाळूचा उपसा करून आलेल्या टिप्पर चालकाने उपसा केलेली वाळू पत्र्याच्या शेडवर खाली केली. यावेळी वाळूच्या वजनाने पत्र्याचे शेड तुटून त्याखाली झोपलेल्या कामगाराचा अंगावर शेड कोसळले. यावेळी झोपेत असलेल्या पाच कामगारांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. गणेश काशीनाथ धनवई वय चाळीस राहणार गोळेगाव, भूषण गणेश धनवई वय सोळा राहणार गोळेगाव, सुनील समाधान सपकाळ वय वीस राहणार पद्मावती यांच्यासह अन्य दोघांचा मृत्यू झालेल्याचा मध्ये समावेश आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पासोडी गावच्या ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन कामगारांना दबलेल्या वाळूतून बाहेर काढले. दरम्यान या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.